ऐका या अनुभवी गोष्टी या संजीवनीचं महत्व फार कठीण आहे आणि तुम्हाला बाबा म्हणते तर तुम्हाला वाटत होते तुमच्यावर प्रेम पडला तुमची सोयीची व्हावं म्हणून म्हणता काच आहे मी तर यायचं माझं काही पण माझं सगळ्या जगावर नात आहे आणि ना त्यातल्या ते, ते जी पूजा करी आती केली ती तर अत्यंत महान आहे नातीची दगड काय कायनू बायनू करी अत्यंत प्रेम करतो प्रेम तर सगळ्यावरच आहे आईची पोरं सगळी सारखीची पण जो काम ऐकतो त्याच्याकरता पेडा किती काय किती बोल आता किती सांगा पोर तुम्हाला या बांधगडी पण तुमची या भागाला तुम्ही चटक लाईन लावन या जागेवर घोंगून जावा देवाच्या नामच ही काशी सारखी गती झाली पाहिजे काशी नामा आहे Om ओम shivaya Shivaya शिवाय